बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने एका तासात भरते तर ती दुसऱ्या नळाने पंच्याहत्तर मिनिटात भरते आणि तिसऱ्या नळाने पन्नास मिनिटात खाली होते. जर तिन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी किती वेळात भरेल सर? लक्ष द्या मित्रांनो, नळ आणि त्यांची नावं, उदाहरणार्थ त्यांची नावं ए बी सी. गणित म्हणते एका नळाने टाकी एका तासात भरते, अर्थात ए हा नळ टाकी एका तासात, बी हा नळ टाकी पंच्याहत्तर मिनिटात भरतो. हे टाकी भरण्याचं कार्य करत आहेत म्हणून इथं चिन्ह अधिक. आता तिसऱ्या नळाने टाकी पन्नास मिनिटात खाली होते, अर्थात तिसरा नळ हा सी पन्नास मिनिटात टाकी खाली करण्याचं कार्य करतोय म्हणून इथं वजा चिन्ह. करायचं काय, लक्ष द्या. एक तास म्हणजेच साठ मिनिटं, हे पंच्याहत्तर मिनिटं आणि हे पन्नास मिनिटं. या साठ, पंच्याहत्तर आणि पन्नासचा लसावी काढा. इथं लिहा साठ, पंच्याहत्तर आणि पन्नास. ओके, लक्ष द्या. पंधराच्या पाढ्यात साठ आणि पंच्याहत्तर ह्या दोन संख्या येतात. पंधरा चूक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर, पन्नास ही संख्या येत नाही अशीच मांडा. आता पाच आणि पन्नास याला पाच न भाग द्या, चारला जात नाही, चार असेच, पाच एक पाच आणि पाच दहा पन्नास. ओके, आता चार आणि दहा या दोन संख्यांना दोन न भाग जातो. बे दोन्ही चार, एकला जात नाही, एक असेच, बे पंच दहा. ओके, लसावी म्हणजे काय तर ह्या सामायिक आणि ह्या असामायिक अवयवांचा गुणाकार, अर्थात पंधरा गुणिला पाच गुणिला दोन गुणिला दोन गुणिला एक गुणिला हे पाच. ओके, लक्ष द्या. पंधरा गुणिला पाच गुणिला दोन, पंधरा गुणिला पाच गुणिला दोन, दोन गुणिला एक गुणिला पाच, दोन गुणिला एक गुणिला पाच, ह्या सामायिक आणि ह्या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. पंधरा पाची पंच्याहत्तर, दोन्ही दीडशे, दोन्ही तीनशे, तीनशे एक तीनशे आणि तीनशे गुणिला पाच, उत्तर पंधराशे. हे पंधराशे लिटर आहेत असं समजू. त्या टाकीची धारक क्षमता आहे ही पंधराशे लिटर असं आपण गृहीत धरू. लक्ष द्या, या टाकीची धारक क्षमता. ओके, किती आहे? पंधराशे लिटर. लक्ष द्या मित्रांनो, आता इथं नळांची नावं, नळांची नावं, एकूण कार्यक्षमता, एका मिनिटाची कार्यक्षमता, एका मिनिटाची कार्यक्षमता. ओके, ह्या बाबी लक्षात घ्या. ए हा नळ टाकी एका तासात भरतो, ही त्याची एकूण टाकी भरण्याची कार्यक्षमता. हा भरतो म्हणून इथं अधिक चिन्ह. ओके, आता हा नळ एका मिनिटात टाकी किती भरतो काढण्यासाठी पंधराशे लिटर ही धारक क्षमता अंशामध्ये, छेदस्थानी हे साठ, शून्याला शून्य गायब आणि पंचवीस सख दीडशे होतात म्हणून पंचवीस लिटर हा ए नळ एका मिनिटात टाकी भरतो. एका मिनिटाची एची कार्यक्षमता टाकी भरण्याची कळाली. आता इथं बी नळ मांडा. बी हा नळ टाकी पंच्याहत्तर मिनिटात भरतो, त्याची एकूण कार्यक्षमता टाकी भरण्याची, भरणे म्हणून इथं अधिक चिन्ह. ओके, या बी नळाची एका मिनिटाची टाकी भरण्याची कार्यक्षमता किती सर? टाकीची धारक क्षमता अंशामध्ये पंधराशे लिटर, छेदस्थानी पंच्याहत्तर. हा भाग द्या, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, त्यावर हे शून्य. एका मिनिटात हा बी नळ टाकी वीस लिटर भरतो. बीची एका मिनिटाची कार्यक्षमता कळाली. आता नळ सी हा पन्नास मिनिटात भरलेली टाकी रिकामी करतो. ओके, इथं पन्नास मिनिटं हा टाकी पन्नास मिनिटात रिकामी करतो म्हणून इथं हे वजा चिन्ह. एका मिनिटाची त्या सी नळाची टाकी रिकामी करण्याची कार्यक्षमता काढण्यासाठी टाकीची एकूण धारी धारक क्षमता अंशामध्ये छेदस्थानी हे पन्नास, शून्याला शून्य केलं आणि पाच तिरी पंधरा, त्यावर हे शून्य म्हणजे हे तीस लिटर. सी हा नळ एका मिनिटात टाकी तीस लिटर रिकामी करतो. हे दोन नळ अर्थात ए आणि नळ बी टाकी भरण्याचं कार्य करत आहेत आणि हा नळ सी टाकी रिकामी करण्याचं कार्य करत आहे. मग एका मिनिटाचं त्यांचं एकूण कार्य जर काढायचं झालं तर एका मिनिटामध्ये पंचवीस आणि वीस पंचेचाळीस लिटर टाकी भरत आहे. मात्र एका मिनिटामध्ये हा सी नळ तीस लिटर टाकी रिकामी करत आहे म्हणून वजा तीस करा, उत्तर पंधरा लिटर. याचा अर्थ हे पंधरा लिटर एका मिनिटात एका मिनिटाचं एका मिनिटाचं टाकी भरण्याचं कार्य टाकी भरण्याचं कार्य कसं? जर तिन्ही नळ चालू केले त्यापैकी हे दोन नळ पंचवीस आणि वीस पंचेचाळीस लिटर एका मिनिटात टाकी भरतात आणि हा सी नळ एका मिनिटात तीस लिटर टाकी रिकामी करतो. तिन्ही नळ जर चालू केले तर एका मिनिटाचं टाकी भरण्याचं होणारं कार्य किती? तर पंचेचाळीस वजा तीस अर्थात पंधरा लिटर. प्रश्न असा विचार के विचारला, तिन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी किती वेळात भरेल? उत्तराप्रत जायचं कसं? लक्षात घ्या, टाकीची एकूण धारक क्षमता पंधराशे लिटर, याला भागीला एका मिनिटाचं हे तिन्ही नळाचं टाकी भरण्याचं कार्य पंधरा लिटर. या पंधराशेला पंधरानं भागा लेकरांनो, हा भाग शंभरनं जातो. म्हणजे शंभर आलेलं उत्तर काय? तर मिनिटे. प्रश्नाचं उत्तर मिळालं. जर तिन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी शंभर मिनिटात भरेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.